आणदूर पंचायत समिती गणाचे भाजप महायुतीचे उमेदवार रणवीर सुनील मालक चव्हाण हे दणदणीत विजयी झाले आहेत. विजयानंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत तुळजापूर शहरात रणवीर चव्हाण यांची जल्लोषात विजयी रॅली काढण्यात आली. विजयी उमेदवार रणवीर चव्हाण यांनी तुळजापूरच्या आई तुळजाभवानी देवीचे दर्शन घेत आणदूर पंचायत समिती गणातील मतदार राजाचे आभार मानले. रणवीर चव्हाण यांच्या विजयाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत मोठा जल्लोष केलाय. आर एस आर न्यूजचे सतीश राठोड यांनी विजयी उमेदवार रणवीर चव्हाण यांची पहिली प्रतिक्रिया घेतली आहे, पाहूयात.
आणदूर पंचायत समिती गणातून आपण विजय खेचून आणलेला आहात. अ, विजयाचा अ, आज कसा आनंद आपल्याला वाटतोय?
आज आणदूर गणामधील सर्व अ, मतदार बंधू व भगिनींचे मी प्रथमतः आभार मानतो की त्यांनी मला प्रचंड असे मताने विजय केलेला आहे आणि तसेच भाजपचे सर्व आणदूर श गणामधील जी पदाधिकारी असतील त्यांनी आ- अहोरात्र प परिश्रम घेतले माझ्यासाठी, त्यांचाही मी पहिला आ- आभार मानतो.
आज तुम्ही विजयानंतर अ, प्रथमच आई तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलेलं आहात. काय देवीला साकडं घातण्यात आलेलं आहे?
देवीला सगळे से जनतेची सेवा करण्याची मला इच्छा दे, एवढंच मी देवीला साकडं घातलेलं आहे.